झालेल्या 8 पॉइंट वरची समरी आहे. Shete Sir आपल्याला सांगणार आहेत. जोरदार क्लॅप करू आपण विजय शेटे सरांसाठी. Continue sir.
Yes, चला, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. आपण आपल्या 8 पॉईंट वरती काम करायला लागलोय, बघायचं आहे. चला, विना काठी विना लाठी 100 वर्ष सगळ्यांना जगायचं आहे. पर्यंत कालवेंचा सारखा रिझल्ट कोणाला पाहिजे आहे? काय औषध सोडायला बंद करायला सांगतोय काय आम्ही कुणाला? आम्हाला अधिकार पण नाही आहे. मग चला, आता पहिल्यांदाच कोणाकोणाला विना काठी विना लाठी 100 वर्ष खरोखर औषध मुक्त खरोखर व्हायचं आहे काय? आता इथं काही लोक ऐकायला पण नुसते आले असतील. आता जे रेग्युलर शेक इंटेक करतात, फ्युल इंटेक करतात, त्या लोकांना बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. पण काही लोकांना आमच्या लोकांनी फोन करून ऐका बाबा काय चाललंय ऐका. तर आपल्याला असं आहे की नाही, आपलं आरोग्य आपल्या हातामध्येच असतंय आणि आपण काय करत असतो, आम्ही परत परत सांगतो बघा, जिथं गरज असेल का तिथं आपल्याला औषधांची मदत त्या ठिकाणी घ्यावीच लागत असते. तिथं काही दुमत असायचं कारण त्या ठिकाणी नाही आहे. पण शतायुषी फॅमिलीचं एकच मत काय आहे की आपल्याला रूट कॉजवर आपण काय काम करतो काय, आपल्या रोगाच्या मुळावर आपल्याला काय काम होत असते काय, आणि ते काय होत असतंय ॲव्हरेज त्या रोगाच्या मुळावर काही प्रकारचं काम होत नाही. आणि मग झालं असतं की नाही, तर बघा तुम्हाला साधी गोष्ट आहे, तुमच्या रोगाच्या मुळावर जर काम खरोखर झालं असतं की नाही, तर तुम्ही मेडिसिन फ्री झाला असता की नाही, तुम्ही डायबिटीज मुक्त झाला असता की नाही, बीपीच्या गोळ्या बंद झाल्या असत्या की नाही, तुमच्या कोलेस्ट्रॉलच्या गोळ्या वगैरे बंद झाल्या असत्या की नाही, आर्थरायटिसच्या, संधिवाताच्या वगैरे, थायरॉइडच्या गोळ्या, मग त्या बंद का होत नाही आहे? लक्षात आलं का? कारण साधं गोष्ट आहे, काय डोकं चालवायची आवश्यकता नाही आहे. तुमचं रूट कॉज जे आहे की नाही, तर त्याच्यावर काम होत नाही आहे. आणि मग काय होतं, आपण तात्पुरता त्याचा जो इम्पॅक्ट असतो की नाही, तर तो होतो, नाही होणार काय, 100% होणार. तुम्हाला औषधाचा काहीतरी उपयोग होतो म्हणूनच तर तुम्ही घेत राहता. वाढलेलं शुगर बिगर बीपी वगैरे कमी राहतं का नाही, पण रूट कॉजवर काम न झाल्यामुळं. आणि म्हणून इथं मी तुम्हाला 8 पॉईंट जे सांगत होतो की नाही, तर त्याची समरी आज घेणार आहे. आणि शेवटचा पॉईंट जो आहे की नाही, तो इपिजेनेटिक्स, तो अगदी थोडक्यात सांगतो. इपिजेनेटिक्स म्हणजे काय, हा जीन्सशी रिलेटेड आहे. आपल्या अनुवंशिकता जी असते की नाही, तर ते काही अनुवंशिक गोष्टीमुळे सुद्धा आपलं आरोग्य बिघडत असतं. आणि ते आपल्या बऱ्याच वेळा कसं असतं, हातात असत नाही, ते आपल्या जन्मापासून म्हणा किंवा असं आपल्या ह्याच्यापासून, ते आई वडिलांच्या पासून वगैरे ते अनुवंशिक ते आलेलं असतं. आता हे कारण कसं असतं, 15% असतं साधारण आहे की नाही, 15% असतं अनुवंशिकमुळे आपलं आरोग्य बिघडतं. आता इपिजेनेटिक्स ही एक प्रोसेस आहे, ग्लायकेशन कसं ही एक प्रोसेस आहे, लक्षात आलं? तर ही इपिजेनेटिक्स ही एक प्रोसेस आहे, ते एक फिनॉमिनन आहे. तर काय असतं की तर या गोष्टीला आहे की नाही, तर काही गोष्टी आपण आरोग्यावर जे काम करतो, तर त्याच्यावर आपण जे काम करतो की नाही, आता मी तुम्हाला ते काय काम करतो ते आपण ते करतोच रोज, तर त्याला म्हणायचं इपिजेनेटिक्स. म्हणजे जीन्स वरती काम करायच्या ज्या गोष्टी आहेत की नाही किंवा काय, तर ती जी प्रोसेस आहे त्याला इपिजेनेटिक्स म्हणायचं. आता त्याच्यामध्ये कसं असतं, तुम्हाला हे अनुवंशिक गोष्टीमुळे जरी आरोग्य काही बिघडलं असलं तरी या पॉइंटवर जर आपण आरोग्यावर जर काम करायला लागलो तर त्या अनुवंशिकतेमुळे जो काय प्रॉब्लेम तुम्हाला असतो तिथं सुद्धा त्यातनं तुम्ही बाहेर पडू शकता किंवा त्याची तीव्रता कमी होऊ शकते. मग काय त्याच्यामध्ये काय, तुमचा आहार, त्याच गोष्टी आहेत, तुमचं न्यूट्रिशन डिफिशियन्सी, त्याच्यावर तुम्ही काम करा. तुमची लाईफस्टाईल, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमची लाईफस्टाईल ही अनहेल्दी असते, त्याच्यामुळे ते अनुवंशिकतेमुळे जो त्रास असतो की नाही तो आणि वाढतो. लक्षात आलं? मानसिक ताणतणाव, टेन्शन, स्ट्रेस, त्यामुळे भरीत भर पडते. लक्षात आलं? तर त्याच्यावर काम करा. शारीरिक हालचाली, आपलं लाईफ सिडेंटरी लाईफ झाले, बैठे जीवन झाले, हालचाली कमी झाले, त्याच्यावरती काम करा. लक्षात आलं? कामाच्या सवयी, ते काही व्यसनं असतात बघा, तर अयोग्य आपल्याला काही सवयी असतात, तर त्याच्यावर काम करा. स्मोकिंग वगैरे असतं बघा, ड्रिंक्स वगैरे लोक घेतात, तर ह्या एन्व्हायरमेंटल ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की नाही, तर ह्या फिनॉमिनन ह्याच्यावरती जी काम करायचे की नाही त्याला एपिजेनेटिक्स म्हणतात. मग ह्या गोष्टीवर जर तुम्ही गायडन्स खाली जर काम करायला लागला की नाही तर काय होतंय, तर तुम्हाला हे जे काय वंश परंपरागत काही गोष्टी अनुवंशिकतेमुळे आलेल्या असतात आणि त्याच्यामुळे आपलं आरोग्य बिघडत असतं. मग आता त्या अनुवंशिक आलेत की नाही तर तिथं मग सुद्धा फारसं काय औषध लागू पडत नाही, ते आलेलेच असतात. पण ह्या आता ज्या मी गोष्टी तुम्ही सांगितल्या, ऑलरेडी तुम्ही शतायुषी फॅमिलीमध्ये ह्या संदर्भात सगळं तुम्हाला गायडन्स केलं जातं. तर एपिजेनेटिक्स ही काय एक प्रोसेस आहे, फिनॉमिनन आहे. तर या गोष्टीवर जर तुम्ही त्या एन्व्हायरमेंटलवर जर काम करायला लागला तर ते अनुवंशिकतेमुळे जे काय नुकसान होणारच असतं की नाही त्याची तीव्रता कमी होते आणि मग तुम्हाला काय होतं त्या प्रॉब्लेम. शेवटचा पॉईंट आजचा आठवा पॉईंट होता तो एपिजेनेटिक्स. लक्षात आलं? आता मला ह्या सगळ्या पॉईंटची काय करायची आहे, समरी घ्यायची आहे. आता आपल्याला बघा, आपण शेवटी आरोग्य कोणाचं आहे? आरोग्य तुमचं आहे. लक्षात आलं काय? मग काम कोणी करायला पाहिजे? आपल्या आरोग्यावर आपणच काम करायला लागतं. आता शतायुषी फॅमिली मार्फत तुम्हाला इकडे जे टॉपिक मांडले जातात बघा, मी सुद्धा हा टॉपिक मांडलाय आणि वैशाली वैद्य मॅडमनी सुद्धा मांडलाय. आयुर्वेदामधली जी कन्सेप्ट आहे की नाही, सप्त धातू, आपण जे काय खातो की नाही, तुम्ही काय वाटेल ते खा, हेल्दी खा, अनहेल्दी खा, काहीही खा, हे तुमच्या सप्त धातूमधनं कन्वर्ट होतच जातं. रस, रक्त, मांस, अस्थि, मज्जा, शुक्र हे एका सूक्ष्म रूपाने एकात ना एक कन्वर्ट होतच जात असतं. लक्षात आलं? मी नेहमी सांगतो, कर्म कसं माणसालाही भोगावंच लागतं, चांगलं असू दे वाईट असू दे, कर्म तुम्हाला भोगावंच लागतं. तसं तुम्ही जे काय खाता का नाही तर हे तुम्हाला तुमच्या ह्या सप्त धातूमधनं जात असताना संपूर्ण तुमच्या बॉडीतल्या ज्या पेशी आहेत, जे बॅक्टेरिया आहेत, त्यांना हे भोगावंच लागतं. लक्षात आलं काय? त्याला पर्याय नाही आहे. मग कर्म जर भोगावं लागणार आहे किंवा काय, तर हे त्याच्यामध्ये तुम्हाला हे काय खाणं काय जे खाणार आहे त्याच्यामध्ये आणि 80% जो रोल असतो की नाही, सप्तधातू तुमचे अफेक्ट होणारच आहे. लक्षात आलं काय? आणि हे सगळे जर सात धातू जर तुमचे बिघडले असले की नाही, लगेच बिघडतात काय? एक मी सिगरेट ओढली म्हणून ते मी नेहमी सांगतो की नाही, एक काहीतरी मी आईस्क्रीम खाल्लं म्हणून लगेच माझं वजन वाढलं वगैरे असं नसतंय. एक करंजी खाल्ली किंवा एक काय पण असू दे अनहेल्दी, लगेच तुमचं आरोग्य बिघडतं असं नाहीये. तर आपल्याला काय होतं, ते सात धातूमधनं हे कन्वर्ट होत असताना होत असताना एकातनं एक सूक्ष्म रूपानं ते धातू बिघडत जातात. लक्षात आलं? ही पूर्ण आयुर्वेदामधली कन्सेप्ट आहे. आणि म्हणून मग योग म्हणजे जागरूकता, हा अवेअरनेस तुमच्यात येत निघाला काय बघा, तोंडात काय घालायला लागलोय ते मला पाहिजे आहे काय, त्याच्यातनं मला काय न्यूट्रिशन मिळतं का, त्याची मला गरज आहे का, हे सगळं त्या ठिकाणी प्रत्येक वेळी विचार करावा लागतो. लक्षात आलं? तर आपलं आरोग्य आहे की नाही, तर आपण आपल्या आरोग्यावर काम करणं आवश्यक असतं. तर त्यातल्या आता मी थोडक्यात थोडक्यात त्याचं काय करतोय, समरी घेतोय.
आता ते बघा ग्लायकेशन, तुम्ही ह्या गोष्टी नाही टाळू शकणार आहे. ग्लायकेशन ही सुद्धा एक प्रोसेस आहे. मग आता त्या प्रोसेसमध्ये कसं की तुम्हाला प्रोटीन येणार आहे, प्रोटीन आपण खाणार आहे, तुम्ही फ्रुक्टोज खाणार आहे आणि ग्लुकोज पण खाणार आहे. कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन एकत्र आलं की तिथं काय होणार आहे, ते AGS म्हणजे ऍडव्हान्स ग्लायकेशन एंड प्रोडक्ट, म्हणजे त्याला ग्लायकेशन AGS म्हणतात. म्हणजे तुम्ही टाळू शकणार आहे काय, प्रोटीन पण खाणार, कार्बोहायड्रेट पण खाणार, सिम्पल कार्बोहायड्रेट, फ्रुक्टोज जाणार. मग ह्या प्रोसेसमध्ये कनी तर त्या ग्लायकेशन मध्ये कनी काय ते कचरा कनी फ्री रॅडिकल, ऑक्सिजन रॅडिकल हे तयार होणारच असतात. मग म्हणून आपल्याला काय असतं, इथं फ्रुक्टोज जी साखर आहे की नाही तर ती नको असते, तर ती तुमची फक्त लिव्हर मेटाबॉलाइज करते. लक्षात आलं काय? आणि मग बाकी पेशी तुमच्या त्या वापरू शकत नाहीत आणि म्हणून तुमच्या लिव्हरचं आरोग्य बिघडतं. आणि जेवढं तुमचं लिव्हरचं आरोग्य बिघडणार आहे की नाही तेवढं तुमचं आरोग्य त्या ठिकाणी धोक्यात येणार आहे. तर ग्लायकेशन प्रोसेसमध्ये काय असतं, तुम्हाला काय टाळायला पाहिजे, हे कचरा करायची जी प्रोसेस असते की नाही, ते फ्रुक्टोज आपल्याला जे नको आहे की नाही तर ते त्या ठिकाणी टाळणं आवश्यक. आणि साखर जी टेबल शुगर आहे त्याच्यामध्ये निम्म फ्रुक्टोजच असतं. आणि म्हणून का तुम्हाला एखादं साखर खाऊ नका म्हणून जे इन्सिस्ट केलं जातं, लक्षात आलं, तर त्याचं कारण आरोग्य बिघडायचं. मग ते फ्रुक्टोज साखर आत जाते, प्रोटीनशी एकत्र येते, मग तिथं कचरा तयार होणारच आहे. मग हातात कोणाचे आहे, फ्रुक्टोज पोटात गेलं नाही पाहिजे. मग तिथं औषधाचा काय रोल आहे, लक्षात आलं, औषधाचा काय रोल नाही आहे, आपल्या आहाराचा रोल असतो. तर एक ग्लायकेशनचे मी तुम्हाला थोडक्यात आता ते आता जास्त नाही घेणार. आता हे झालं ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तुम्हाला सांगितलं होतं. आता या तीन प्रोसेसमध्ये बघा, मी फ्री रॅडिकल कचरा तयार होणार की नाही ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमध्ये, ग्लायकेशन मध्ये सुद्धा होणार. मायट्रोकॉन्ड्रिया तुमच्या पेशी लेवलला जो मायट्रोकॉन्ड्रिया म्हणजे फर्नेस म्हणजे भट्टी तुमच्या पेशीमध्ये असतो, तिथं ग्लुकोज ऑक्सिजन एकत्र येणारच आहे. ग्लुकोज ऑक्सिजन आलं की तिथं ऊर्जा तयार होत असताना लाकूड जाणार, राख, आणि तिथं काय तयार होणार आहे, कोळसा तयार होणारच आहे. ते तुम्ही टाळू नाही शकत, तुम्हाला ऊर्जा ही तयार करावीच लागणार आहे. आणि मग काय होतंय, तुम्हाला जास्त तुमच्या मायट्रोकॉन्ड्रिया जास्त जर तुमचं खाणं अति होतं किंवा नको ते यायला लागतं तर ते मग कॅलरीमध्ये कन्वर्ट होतं का नाही, ते ऊर्जेमध्ये कन्वर्ट करत असताना ATP ऊर्जा, आणि मग तो लोड कुठे येतो, तुमच्या मायट्रोकॉन्ड्रियावर येतो. लक्षात आलं. आणि मग इकडं तुमचं आयर्न जे असतं की नाही, आयर्नचं मेटाबॉलिझम होत असताना तर फ्री रॅडिकल आयर्न मेटाबॉलिझम होत असताना तुमचं ग्लायकेशन प्रोसेस होत असताना आणि तुमचं ऊर्जा तयार ATP ऊर्जा तयार होत असताना ग्लुकोज ऑक्सिजन, तर हे फ्री रॅडिकल ऑक्सिजन रॅडिकल पेशी लेवलचा कचरा तयार होणार आहे, तुम्ही टाळू शकत नाही. आणि हा कचरा तयार व्हायची प्रोसेस जर जादा असेल, लक्षात आलं, ती जादा असते आपल्या ह्या सगळ्या अनहेल्दी लाईफस्टाईलमुळं. आणि त्याच्यामध्ये 80% रोल असतो तो तुमच्या आहाराचा असतो. आणि तिथं बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती नसतात. आणि मग काय होतं, ह्या तीन गोष्टीमुळं महत्वाचं काय तर तुमच्या फ्री रॅडिकल पेशी लेवलचा कचरा वाढत जातो आणि हा कचरा डंप होत राहतो तुमच्या बॉडीमध्ये. लक्षात आलं. आता तिथे इन्फ्लमेशन सूज येते की नाही, सूज येते. मग काय होतं, तुमचं चरबी वाढली आहे, सूज आहे, कोलेस्ट्रॉल वाढले, सूज आहे, लक्षात आलं, ट्रायग्लिसराईड वाढले, तुमचं युरिक ऍसिड वाढलंय, नको त्या गोष्टी काय होतात, हळूहळू काय होतात, त्या साठत राहतात. मग आपण म्हणतो की नाही इन्फ्लमेशन मग इन्फ्लमेशन, मग ते तो वजन कमी करायला तुम्ही काय करता, औषधं पण घेता, कोलेस्ट्रॉल कमी करायला औषधं घेता, घेता का नाही? युरिक ऍसिड कमी करायला औषधं घेता, घ्यायला पाहिजेत का नाही? घ्यायला पाहिजेत. मग इकडे इन्फ्लमेशन, सूज, एक बायडुरेक्ट एल गोळी घेतली की तुमच्या पायावर आलेली सूज लगेच कमी होते. औषधाचं नाव पण सांगतो, असं मी सांगितल्यामुळे घेऊ नका, गायडन्स खाली करावं लागतं. तर मग औषधं आहेत की नाही तिथं तर आहेत, पण रूट कॉजवर काम नाही आहे. आणि म्हणून मग हे इन्फ्लमेशन, हे तुम्हाला सगळे जे नको असलेला घटक असतो का नाही, हे त्याच्यामुळे इन्फ्लमेशन म्हणजे सूज असते आणि ती बॉडीमध्ये कुठे कुठे येत असते बघा. मायटोकॉन्ड्रियल डिस्फंक्शन, मायटोकॉन्ड्रिया तुमचा तो जेवढं तुमचं हे अनहेल्दी लाईफस्टाईल असणार आहे तर तो तुमचा मायटोकॉन्ड्रिया पेशीमधला तर तो भट्टी तर ती वीक होत जाते. लक्षात आलं काय? आणि जेवढं तुमचे बघा <clears throat> chronic disease म्हणजे मायटोकॉन्ड्रियल डिस्फंक्शन म्हणजे तुमचा मायटोकॉन्ड्रिया वीक आहे. मायटोकॉन्ड्रियल डिस्फंक्शन म्हणजे क्रोनिक डिसीज, क्रोनिक डिसीज म्हणजे जुनाट आजार, म्हणजे जेवढे तुमचे जुनाट आजार आहे बघा किती औषधं खाता, म्हणजे तुम्ही बीपी, शुगर, थायरॉइड, हे रक्त पातळायचे गोळ्या, कोलेस्ट्रॉल वर्षानुवर्षे खाता, हे म्हणजे क्रोनिक डिसीज आहेत सगळे, संधिवात वगैरे. मग तुमचा मायटोकॉन्ड्रिया डिस्फंक्शन आहे, तिथं तो योग्य तेवढं काम करत नाही का, तर लाईफस्टाईल अनहेल्दी. लक्षात आलं? मग तिथं तुमच्या त्या लाईफस्टाईल वरती काम करावं लागतं. इन्सुलिन रेजिस्टन्स, ते तर मी किती वेळा तुम्हाला सांगितलंय, insulin resistance is the root cause. लक्षात आलं? वाढलेलं तुमचं साखर, लक्षात आलं? जेवढं तुमचं एलिव्हेटेड इन्सुलिन असणार आहे की नाही, तर तेवढं तुमचं आरोग्य तुमचं बिघडणार आहे. इन्सुलिन हे त्याचं मेन काम काय आहे, चरबी कलेक्ट करणं, एनर्जी स्टोअर करणं, हे त्याचं मेन काम आहे. लक्षात आलं काय? आणि मग जेवढं तुम्ही खाणार आहे की नाही, रक्तातली साखर वाढते, रक्तातली साखर वाढली की इन्सुलिन वाढणार, मग इन्सुलिन जेवढं वाढलेलं असणार आहे तेवढं तुमचं आरोग्य बिघडणार आहे. <clears throat> Insulin resistance म्हणजे विरोध होणे. लक्षात आलं? जेवढं इन्सुलिन वाढणार आहे ते पाणी पकडणार आहे, तुमचा रक्तदाब वाढणार आहे. मीठ खायचं बंद करून तुमच्या रक्तदाबावर फार फरक पडणार नाही. इन्सुलिन कमी करा, इन्सुलिन पाणी पकडतं, रक्ताचा व्हॉल्यूम वाढतो. लक्षात आलं काय? इकडं मीठ खायचं तुम्ही लई बंद केलं म्हणून बीपी वरती फार फरक पडतो असं नाहीये, मग तिथं इन्सुलिनचा रोल असतो. म्हणजे जेवढं इन्सुलिन वाढलेलं वजन कमी होणार नाही. लक्षात आलं? किती पण व्यायाम करा, ग्लुकागॉन हार्मोन येत नाही, ते वजन कमी करणार आहे, ते तुमचं चरबी कन्वर्ट करत असतं. त्या इन्सुलिनला तुम्ही ग्लुकागॉनला कधी संधीच देत नाही. लक्षात आलं? तर ते इन्सुलिन रेजिस्टन्स. आणि इथं तुम्हाला आता ॲटोफेजी मी तुम्हाला सांगितलं होतं. ॲटोफेजी म्हणजे काय? उपवास, उपवास, ॲटो म्हणजे स्वतः शरीर स्वतः खातं, नको असलेले घटक जे आहेत की नाही, जे काय नको आहे ते खात असतं. सेल्फ इटिंग, तुमचं शरीर तुम्हाला ॲटोफेजी म्हणून उपवास 15-16 तासाचा गॅप, गायडन्स खाली लक्षात घ्या, गायडन्स महत्वाचा असतो. आणि ह्या ॲटोफेजीचा जर तुम्ही वापर केला, लक्षात आला, म्हणून 15-16 तास मध्ये तुमच्या बॉडीमध्ये जर पाणी सोडून जर काय गेलं नाही, तुमचं शरीर तुम्हाला रिपेअर करत असतं. लक्षात घ्या, your body heals you. लक्षात आलं काय? पण आपल्याला शरीराला त्या मदत करत नाही, सहकार्य करत नाही, वेळ देत नाही. लक्षात आलं? मग तुम्ही ह्या गायडन्स खाली टप्प्याटप्प्याने 15-16 तासाचा गॅप ज्यावेळी रोज पकडता, त्यावेळी काय होतंय, तुमची body, your body heals you. नको असलेलं जे आहे की नाही, वाढलेलं चरबी नको आहे, चरबी कचरा आहे, इन्फ्लेमेशन सूज आहे, विसरल फॅट अमुक तमुक हे खातं, कोलेस्ट्रॉल खातं. हा, आता त्याला की नाही थोडासा मोठा उपवास लागतो, म्हणजे अजून त्याला आदर्श अवस्था म्हणजे 2 दिवस 3 दिवस म्हणून निसर्गोपचार केंद्रामध्ये करतात की नाही. पण डेली बेसिस वरती तुमच्या हातामध्ये जे आहे की नाही पटकन हे 15-16 तासाचा त्याला सुट्टी देऊ नका. लक्षात आलं? एवढं कडक पाळा. हा, अर्थात हळूहळू, हा माझं कडक तसं थोडीशी भाषा वाटेल, पण हळूहळू एकदा तुम्ही मास्टरी मिळवली की नाही मग त्याच्यामध्ये तडजोड करू नका. मग काय होते, बॉडी कन्फ्युज मोड मध्ये जाते आणि मग काय होतं, तुम्हाला जो अपेक्षित रिझल्ट येत नाही की नाही, मग माझं वजन स्टक राहिलं, अमुक राहिलं वगैरे म्हणता की नाही, तर तिथं त्याच्यामुळे होत असते. तिथं बॉडीला कन्फ्युज करायचं नाही. तर या ॲटोफेजी, इन्सुलिन रेजिस्टन्स, मी मायटोकॉन्ड्रिया सांगितलं, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, ऑक्सिडेशन म्हणजे जळणे, जळणारच आहे, तुम्ही नाही टाळू शकत. आणि मग हे फ्री रॅडिकल तयार होतात. आता उपाय काय? Nutrition deficiency. बघा उपाय कोण कोण आता बघा एनर्जी ड्रिंक घेता, त्याच्यामध्ये पॉलिफिनॉल्स असतात, कचरा पेशी लेवलचा ऑक्सिडेशन होणार, हा सगळा ग्लायकेशन, ह्याच्यामुळे कचरा तयार होणार, फ्री रॅडिकल तयार होणार, लक्षात आलं, कोळसा तयार होणार, राख तयार होणार, हे बायोलॉजिकल वेस्ट तयार होणार. मग ह्याला अँटीडोस काय? अँटीऑक्सिडंट. लक्षात आलं? Vitamin A, vitamin C, vitamin E, मल्टीव्हिटॅमिनच्या 3 गोळ्या घेतो की नाही, तुम्हाला सगळं त्याच्यामधनं जातं. लक्षात आलं? पॉलिफिनॉल जातात, तुम्हाला हे एनर्जी ड्रिंक 3 वेळा घेता, तुमच्या पेशी लेवलचा कचरा सगळा तो बाहेर काढला जातो. लक्षात आलं? प्रोटीन, तुमचं प्रोटीन is the तुमचं कसं ग्लुटाथिऑन मास्टर अँटीऑक्सिडंट, मग ते प्रोटीन लागतं त्याला. लक्षात आलं? सिस्टीन वगैरे तिथं हे ना, तुम्ही प्रोटीन घेता की नाही, personalise protein powder, 9 essential amino acid जातात, मग त्याच्यामुळे तुमचं ते ग्लुटाथिऑन मास्टर अँटीऑक्सिडंट तर ते तयार होत राहतं. लक्षात आलं? आणि मग काय होतं की तिथं तुमचं मास्टर अँटीऑक्सिडंट जेवढं तयार, तर ह्या तुमच्या ग्लायकेशन या बाकीच्या ह्याच्यामुळे कचरा जो तयार होणार असता तर त्याला अँटीडोस ते ग्लुटाथिऑन असतं. लक्षात आलं? मास्टर अँटीऑक्सिडंट आहे. हे मल्टीव्हिटॅमिन घेतो, हे आपण घेतो की नाही, बघा तुमच्या स्किन मधलं कोलेजन कमी होतं, कोलेजन प्रोटीन कमी होतं, मग तिकडे स्किन बूस्टर तुम्हाला उपयोगी पडतं. तुम्हाला इथं ह्याच्यामुळे तुमच्या रक्तातलं नायट्रिक ऑक्साईड कमी होत असतं, मग नायट्रिक ऑक्साईडला आपण इकडे ते नाईट वर्क वगैरे सांगतो. ओमेगा 3 मेम्ब्रेन इंटिग्रिटी मध्ये मी तुम्हाला सांगितलं, पेशीचा आउटर लेअर जो असतो की नाही, किंवा मेम्ब्रेन संरक्षण भिंत, तुमच्या घराची बाहेरची भिंत बघा, भारताची संरक्षण यंत्रणा बॉर्डर बघा किती सुरक्षित आहे. मग तुमच्या पेशींचं जे आउटर मेम्ब्रेन असतं त्याला ओमेगा 3 लागतं. मग कुठं खातो आम्ही ओमेगा 3? लाईफलाईन ज्यावेळी आपण कॅप्सूल घेतो ओमेगा 3 तुम्हाला EPA आणि DHA हे वेल बॅलन्स मध्ये तुम्हाला जातं. आणि मग तुम्ही इकडं अक्रोड किंवा बाकीचे चिया सीड वगैरे घेता, गायडन्स खाली हे तुमच्या आहारामध्ये पाहिजे. शेवटी रोल कुठं आला? आहाराचा रोल आहे बघा. ही न्यूट्रिशनल डिफिशियन्सी राहते, तुमच्या पेशी वीक राहतात, सिग्नलिंगचं पेशीला ते सिग्नलिंग असतं, तुमच्या त्या पांढऱ्या पेशींची तीव्रता त्या काम करत नाहीत. ह्या सगळ्या त्या पांढऱ्या पेशी म्हणजे तुमचं संरक्षण सैन्य आहे तर ते वीक राहतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे की नाही, तर ह्या गायडन्स खाली जर तुम्ही खरोखर काम करायला लागला की नाही, तर हे 8 पॉईंट मी तुम्हाला सांगितले, थोडक्यात समरी घेतली तर ह्याचा रोल काय असतं, तर त्याला अँटीऑक्सिडंट आणि हे सगळे आपल्या आहारामधनं आणि जे तुम्ही काय तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे न्यूट्रिशन इथं तुम्ही घेताय, लक्षात आलं. व्हिटॅमिन बी बद्दल मी बोललो होतो, लक्षात आलं. तो बी व्हिटॅमिन, व्हिटॅमिन डी हे सगळे जे आहेत की नाही, हे व्हिटॅमिन्स, मिनरल्स, अमुक तमुक हे कमी प्रमाणात लागतात, पण त्यांचा फार मोठा रोल असतो. आणि आपल्या आहारामध्ये असतं की नाही फायबरचा फार मोठा रोल असतो. तर तुमचे जेवढे तुमचे पेशीपेक्षा बॅक्टेरिया जास्त असतात, लक्षात आलं, तर तुमचे बॅक्टेरिया जेवढे स्ट्रॉंग तुमच्या पेशी, लक्षात आलं, तर ते त्यांचं तुम्हाला इकडे फायबर हे तुम्हाला तंतुमय पदार्थ हे तुमच्या आहारामधनं मिळत नसतात. मग ऍक्टिव्हेटेड फायबर कॉम्प्लेक्स पावडर वगैरे टॅबलेट आपण घेतो तिथून मिळतं. आणि म्हणून इकडनं तुम्हाला गायडन्स केला जातो, कोशिंबीर, सॅलेड, पालेभाजी वाढवा. मग त्याचं काय असतं, जेवढे तुमचे बॅक्टेरिया स्ट्रॉंग तेवढी तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग, लक्षात आलं. परत कशाचा रोल आला, इम्युनिटी वाढवायची आहे, बॅक्टेरिया स्ट्रॉंग पाहिजेत, मग ते बॅक्टेरियांची संख्या वाढली पाहिजे. मग बॅक्टेरियांची संख्या कशामुळे वाढते, सिम्पली प्रोबायोटिक खाता, मग त्याला जोड तुम्ही फायबरची दिला, सिम्पली प्रोबायोटिक म्हणजे 2 बिलियन बॅक्टेरिया, मग ते बॅक्टेरिया जर स्ट्रॉंग व्हायला लागले तुमची इम्युनिटी वाढते. जरा हवा बदलली की सर्दी बिर्दी नाही होणार, जरा पाणी बदलले की नाही पोट बिघडणार, लक्षात आलं. म्हणजे इम्युनिटी वाढवायची असेल तर तिथं फायबरचा रोल, तुमचे बॅक्टेरिया ते स्ट्रॉंग झाले पाहिजेत. मग औषधांच्या साईड इफेक्टमुळे ते बॅक्टेरिया वीक होतात, लक्षात आलं. अँटीबायोटिक वगैरे घेतो की नाही, मग या औषधाचे साईड इफेक्ट कितीतरी वेळा माझं ते व्याख्यान झाले, तिथं तुम्हाला बघा. परत सांगतो, गरज असेल तिथं आपल्याला हे औषध घ्यावं लागतं. पण जर खरोखर तुम्हाला औषध मुक्त व्हायचं असेल तर शतायुषी फॅमिलीमध्ये जर तुम्ही आला, गायडन्स खाली टप्प्याटप्प्यानं थोडा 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 तुम्ही बदल करत गेला की नाही, आणि मग जर खरोखर तुम्हाला औषध मुक्त व्हायचं असेल तर हे 8 पॉईंट, तिथं कुठेही तुम्हाला औषधाचा रोल नाही आहे, लक्षात घ्या. पॅथी कुठली का असेना, तर इथे सगळा रोल जो असतो तो तुमच्या आहाराचा, डाएटचा मोठा रोल असतो. आणि मग इथं आम्ही योगाभ्यास, प्राणायाम वगैरे करतो की नाही किंवा काय, तर एक्सरसाइज वगैरे त्याचा पण रोल असतो, तो पण तो 20% असतो. आणि मनाचा रोल, सायकोसोमॅटिक डिसीज, मनोकायिक विकार, तिथं योग उपयोगी पडतो. योगातल्या प्रक्रिया मनावर काम करतात आणि मग 100% मनावर काम, 80% न्यूट्रिशन डिफिशियन्सी आणि तुमचं 20% योगाभ्यास किंवा प्राणायाम, हे सगळं गोळाबेरीज जर एकत्रित केला तर 100% तुम्ही विना काठी विना लाठी, विदाऊट मेडिसिन आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपलं आरोग्य जगू शकतो. तर कुणाला औषध मुक्त व्हायचं आहे? Welcome to Shatayushi family. Okay madam.